नमस्कार. आज आपण एका अशा देशाबद्दल बोलणार आहोत ज्याने स्वतःला पूर्णपणे बदलून टाकलं. japan. एका बंदिस्त सरंजामशाही बेटावरून थेट जागतिक औद्योगिक शक्ती. कसं घडलं हे सगळं?
बरोबर. आपल्याकडे जे स्रोत आहेत ते आपल्याला मेजी पुनर्स्थापना आणि दुसऱ्या महायुद्धानंतर जपानने जी भरारी घेतली त्यावर चांगली माहिती येतात.
हां, तर आज आपण ह्या स्रोतांच्या आधारे खोलवर जाऊन समजून घेऊया की या मोठ्या बदलामागे नक्की काय काय घडलं, कोणते टप्पे महत्वाचे ठरले.
अगदी. म्हणजे विचार करा, अठराशे पन्नासच्या दशकातला japan जो जगापासून जवळपास तुटलेला होता आणि मग विसाव्या शतकातला japan, एक मोठी औद्योगिक शक्ती, हा प्रवास खरंच थक्क करणारा आहे.
चला तर मग थेट सुरुवात करूया. साधारण सोळाशे ते अठराशे सत्तावन्न पर्यंत. तेव्हा जपानमध्ये तोकुगावा शोगुनेटची सत्ता होती, म्हणजे लष्करी शासक होते.
हो, आणि साकोकू नावाचं धोरण होतं त्यांचं. त्यामुळे बाहेरच्या जगाशी संबंध अगदीच मर्यादित होते.
देश लहान लहान भागांमध्ये विभागलेला होता. डायमिओ नावाचे स्थानिक सरदार राज्य करत होते.
हो, पण मग अठराशे त्रेपन्नमध्ये अमेरिकेचे कमोडोर पेरी आले, त्यांच्या त्या मोठ्या काळ्या युद्धनौका घेऊन.
Black ships.
अगदी. त्यांनी जपानला दारं उघायला भाग पाडलं आणि त्यामुळे झालं काय की जपानची लष्करी ताकद किती कमी आहे, तंत्रज्ञानात किती मागे आहेत, हे एकदम स्पष्ट झालं.
आणि मग देशात एक प्रकारची म्हणजे खळबळ माजली असेल ना?
नक्कीच. आणि याच पार्श्वभूमीवर अठराशे अडसष्टमध्ये झाली मेजी पुनर्स्थापना. शोगुनेट संपलं आणि सम्राट मेजी पुन्हा सत्तेच्या केंद्रस्थानी आले.
म्हणजे एका नव्या युगाची सुरुवात झाली, पण इतकी जुनी व्यवस्था बदलायला विरोध झाला नसेल.
हा, विरोध झाला, नक्कीच झाला. पण बदलाची गरज इतकी मोठी होती की सुधारणा थांबल्या नाहीत. सरंजामशाही संपवली गेली.
डायमियॉनची सत्ता गेली.
बरोबर. मग पाश्चात्य पद्धतीचं सरकार आलं. जर्मनीच्या धर्तीवर घटना आणि संसद, ज्याला डाएट म्हणतात, ती स्थापन झाली.
आणि सैन्याचं काय?
राष्ट्रीय सैन्य उभं केलं गेलं, सामान्य नागरिकांना घेऊन. त्यामुळे सामुराई वर्गाचं महत्त्व एकदम कमी झालं.
आणि उद्योगधंदे, मला वाटतं तिथेही मोठे बदल झाले.
प्रचंड. अठराशे बहात्तरमध्ये पहिली रेल्वे धावली जपानमध्ये. टेलिग्राफने शहरं जोडली, बँकिंग सिस्टीम आधुनिक झाली.
हम्म आणि सरकारने उद्योग सुरू करून नंतर ते विकले असंही ऐकलंय, झायबात्सू.
अगदी. झायबात्सू म्हणजे मोठ्या कंपन्यांचा समूह, जे कुटुंबांच्या नियंत्रणात होते. ते याच काळात मोठे झाले. सरकारने त्यांना प्रोत्साहन दिलं.
आणि शिक्षण, त्याचं काय झालं?
शिक्षण तर खूप महत्त्वाचं मानलं गेलं. अठराशे एकाहत्तरमध्ये सक्तीचं शिक्षण सुरू झालं. यात पाश्चात्य विज्ञान, गणित तर होतच, पण राष्ट्रभक्ती आणि नैतिकतेवरही भर होता.
याचा परिणाम काय झाला?
परिणाम?
साक्षरता दर जो सुरुवातीला साधारण चाळीस टक्के असेल, तो विसाव्या शतकाच्या सुरुवातीला ऐंशी टक्क्यांच्या वर गेला.
जबरदस्त!
आणि याच काळात जपानने चीनला हरवलं अठराशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवमध्ये आणि रशियासारख्या मोठ्या देशाला सुद्धा हरवलं एकोणीसशे चार पाचमध्ये.
हो, ही लष्करी आणि औद्योगिक प्रगती खरंच खूप वेगवान होती. पण मग आलं दुसरं महायुद्ध आणि त्यात अ, जपानचा मोठा पराभव झाला. हिरोशिमा, नागासाकी, अणुबॉम्ब हल्ले.
हम्म देशाचं अपरिमित नुकसान झालं, पण या राखेतून जपानने जी उभारी घेतली ना, ती खरंच अभूतपूर्व आहे.
युद्धानंतर अमेरिकेसोबत करार झाला.
हो, आणि त्यातल्या कलम नऊमुळे जपानवर मोठे सैन्य न ठेवण्याची बंधनं आली. म्हणजे त्यांनी युद्ध नाकारण्याची भूमिका घेतली.
आणि मग त्यांनी सगळी शक्ती दुसरीकडे लावली.
अगदी बरोबर. सगळी ऊर्जा, सगळं लक्ष केंद्रित केलं अर्थव्यवस्थेवर, पुनर्बांधणीवर.
इथे मला वाटतं ध्येय निश्चितीचा भाग खूप महत्वाचा ठरला. म्हणजे स्रोतांनुसार त्यांनी खूप मोठी ध्येय ठेवली.
हो, उदाहरणार्थ एकोणीसशे पन्नासमध्ये ठरवलं की दहा वर्षात कापड उद्योगात जगात नंबर वन व्हायचं.
आणि ते त्यांनी करून दाखवलं एकोणीसशे साठ पर्यंत.
बरोबर. मग एकोणीसशे साठमध्ये पुढचं ध्येय स्टील उत्पादनात जगात अव्वल बनायचं.
स्टील? पण जपानमध्ये तर लोह खनिज किंवा कोळसा म्हणजे नैसर्गिक साधनसंपत्ती जवळपास नाहीच.
साधनसंपत्ती नसतानाही त्यांनी हे ध्येय ठेवलं, कच्चा माल आयात केला, तंत्रज्ञान वापरलं.
आणि एकोणीसशे सत्तर पर्यंत ते पण साध्य केलं.
हो, आणि मग एकोणीसशे सत्तरमध्ये ऑटोमोबाईल म्हणजे गाड्या बनवण्यात जगात नंबर वन, ते ध्येय एकोणीसशे ऐंशी पर्यंत पूर्ण केलं.
हे सगळं ऐकायलाच अविश्वसनीय वाटतंय. या यशामागे नक्की काय काय होतं?
अनेक गोष्टी होत्या. एक म्हणजे युद्धकाळात सैन्यात तयार झालेले जे अत्यंत हुशार, शिस्तबद्ध लोक होते, ते आता उद्योग आणि व्यवसायात आले.
हं.
त्यांची शिस्त, त्यांची कामाची पद्धत इथे कामी आली.
आणि गुणवत्ता, क्वालिटीबद्दल जपान खूप प्रसिद्ध आहे.
अगदी, गुणवत्तेवर प्रचंड भर. त्यासाठी त्यांनी कायझेन म्हणजे सतत सुधारणा करत राहणे.
अच्छा.
T Q M, total quality management, म्हणजे कंपनीतला प्रत्येकजण दर्जा सुधारण्यावर लक्ष देणार. आणि सिक्स सिग्मा, चुका कमीत कमी करण्यासाठीची पद्धत.
परफेक्शनचा ध्यास म्हणता येईल का?
नक्कीच, परफेक्शनचा ध्यास आणि त्याला जोड होती शिस्तीची आणि कठोर परिश्रमाची.
हो, त्यांची वक्तिशीरपणा तर प्रसिद्धच आहे. बुलेट ट्रेनचं उदाहरण नेहमी दिलं जातं.
बरोबर. कामाप्रती निष्ठा, सामाजिक जबाबदारीची भावना. भूकंप किंवा सुनामीसारख्या आपत्ती येतात तेव्हाही त्यांची शिस्त दिसते बघा.
हम्म.
आणखी एक महत्वाचा मुद्दा म्हणजे लोकांची बचत करण्याची सवय.
बचत. त्याचा उद्योगांना कसा फायदा झाला?
लोकांनी जी बचत केली ती बँकांमध्ये जमा झाली आणि मग बँकांनी उद्योगांना कमी व्याजदरात कर्ज दिली.
त्यामुळे गुंतवणूक वाढली.
अच्छा, हा एक वेगळाच पैलू आहे.
हो, आणि त्याचवेळी अमेरिकेशी चांगले संबंध होते. शीतयुद्धाचा तो काळ होता. त्यामुळे त्यांना मोठी जागतिक बाजारपेठ मिळाली, माल विकायला जागा मिळाली.
म्हणजे अंतर्गत शिस्त, गुणवत्ता, बचत आणि बाहेरून मिळालेली संधी.
अगदी. या सगळ्याला नैतिक शिक्षण आणि राष्ट्रीय अभिमानाची जोड मिळाली. त्यामुळे सगळा देश एकत्र येऊन कामाला लागला.
तर या सगळ्या चर्चेतून असं दिसतंय की मेजी काळातलं नियोजनबद्ध आधुनिकीकरण आणि मग दुसऱ्या महायुद्धानंतरची ती स्पष्ट ध्येय, कमालीची शिस्त आणि गुणवत्तेवरचा तो फोकस, हे जपानच्या यशाचे मुख्य आधारस्तंभ ठरले.
हो, एकाकीपणातून बाहेर येऊन आणि पराभवातून शिकून त्यांनी स्वतःला पुन्हा उभं केलं.
खरंच प्रेरणादायी आहे.
आणि जाता जाता ek vichar करण्यासारखा मुद्दा मला वाटतो, तो म्हणजे अनेकदा बाहेरून काहीतरी धक्का बसला, म्हणजे कमोडोर पेरी आले किंवा युद्धात पराभव झाला आणि मग japan बदलायला तयार झाला.
हम्म, म्हणजे बाह्य दबाव होता.
हो, पण त्या बदलाला यशस्वी करण्यासाठी जी आंतरिक शक्ती लागते, जी नियोजन लागतं, जी जिद्द लागते, मेजी सुधारणा असोत किंवा युद्धानंतरची ध्येय, ती त्यांच्या आतून आली.
म्हणजे बाहेरचं आव्हान आणि त्याला आतून दिलेला प्रतिसाद यांचं मिश्रण.
अगदी. या दोन्ही गोष्टींचा योग्य मेळ साधला गेला, म्हणूनच आजचा japan आपल्याला दिसतो. हे संतुलन त्यांनी कसं साधलं असेल, हा खरंच विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?